हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मस्त अशी तर्रीदार झणझणीत आणि मोड आलेल्या मटकीची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही आपण वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे आणि एकदम मटणापेक्षा ही भन्नाट चवीची अशी ही भाजी होते. बघा, एकदम मस्त अशी झालेली आहे. तुम्ही एकदा जर बनवली तर तुम्ही परत परत बनवाल अशी ही होते. तुम्हाला बघूनच कळत असेल की ती एकदम मस्त झालेली आहे आणि दिसायला पण छान दिसते आणि चवीला पण खूप मस्त होते. तुम्ही एकदा करून बघा. तुम्ही एकदा बनवली तर परत परत बनवाल अशी एकदम भन्नाट अशा चवीची बनते. छान झालेली आहे झटपट कमी साहित्यात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मोड आलेली मटकी घेतलेली आहे. एक मोठी वाटी होईल एवढी मी मटकी घेतलेली आहे. मटकी आपल्याला स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहे. इथे बघा, मटकी मी दोन ते तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता ही आपण शिजत घालणार आहे. त्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक छोटी पळी मी तेल घातलेलं आहे बघा याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये मी दोन तमालपत्र घालते आणि इथे मी बघा पाव चमचा हिंग पण घालून घेते याच्यामध्ये. आणि इथे मी पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या एकदम बारीक असं चिरून घेतलेले आहेत, ते पण घालून घेते. हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. इथे बघा मी सात ते आठ कढीपत्त्याची पाने पण घालून घेते. चव छान लागते, कढीपत्ता जरूर घाला मटकी शिजताना. आणि कढीपत्ता पण मी एक मिनटं याच्याबरोबर परतून घेणार आहे. इथे बघा हे छान असं परतून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण मी घातलेला आहे. आणि कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. इथे बघा कांदा आपला छान असा परतलेला आहे. त्यामध्येच मी थोडीशी पाव चमचा हळद घालून घेते. मटकी शिजताना हळद जरूर घाला, रंग पण छान येतो, चव पण छान लागते. बघा इथे मी हळद घातलेली आहे, पाव चमचा मिक्स करून घेतलेला आहे आणि ती आपण धुवून ठेवलेली मटकी होती ती पण मी घालून घेतलेली आहे. मी याच्यामध्ये बघा सगळी मटकी घालून घेतलेली आहे आणि मटकी याच्यामध्ये एक मिनटं परतून घ्यायची आणि याच्यामध्ये लगेचच चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घालून घेते.
मिठामुळे चव छान लागते, मीठ जरूर घाला मटकी शिजताना. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मटकी आपल्याला यामध्ये दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे, म्हणजे छान अशी चव लागते बघा भाजीला. मटकी मी दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे छान अशी. आता आपल्याला याच्यामध्ये मटकी शिजण्यासाठी पाणी घालायचं आहे, पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे बघा. इथे थंड पाणी अजिबात घालायचं नाही. इथे मी दोन ग्लास होईल इतकं मी गरम पाणी घातलेलं आहे मटकी शिजण्यासाठी. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. बघा इथे पाण्याला उकळी आलेले आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी आपली शिजते तोवर आपण दुसरी तयारी करूया. बघा इथे मसाला बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे सात ते आठ काळे मिरी आणि पाच ते सहा इथे लवंग घातलेले आहेत आणि तीन चमचे मी इथे धने घेतलेले आहे. छान असं हे खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे बघा हे छान असं मी लो फ्लेमवर खमंग भाजून घेतलेलं आहे. मी प्लेटमध्ये हे काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत, ते आपल्याला परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये कांदा परतताना मी आपले पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने दोन ते तीन चमचे मी तेल घातलेलं आहे आणि कांदा आपल्याला छान असं लो फ्लेमवर आपल्याला छान असा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. बघा इथे कांदा मी छान असा या पद्धतीने परतून घेतलेला आहे. बघा इथे हलक्याशा मी लालसर कलरवर कांदा परतून घेतलेला आहे. इथे बघा कांदा छान असा परतलेला आहे. आता यामध्येच मी अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं घालून घेते. अर्धी वाटी खिसलेलं सुकं खोबरं घातलेलं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आलं घातलेलं आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. आता आपण कांदा भाजताना तेल घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला तेल घालायची गरज नाही. यामध्येच आपण कांद्याबरोबर हे छान असं परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवर हे मी छान असं परतून घेतलेलं आहे. खोबरं पण आपलं छान असं भाजलेलं आहे. प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत बघा आपण इकडे चेक करूया आपली मटकी शिजले का ते. बघा मी चेक करते इथे मटकी आपली शिजले का ते. इथे बघा छान अशी मटकी मऊसूद आपली शिजलेली आहे. आता याच कढईमध्ये आपण भाजी बनवणार आहे, त्यामुळे मटकी मी काढून घेते. तोपर्यंत बघा इथे आपले मसाले पण थंड झालेले आहेत. आपण छान असे हे मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलेले आहेत. इथे मिरे, लवंग, कांदा, लसूण, आलं, खोबरं, मिरची आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. हे मी सुरुवातीला बिना पाणी घालता वाटण करून घेणार आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी घालून छान असं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन छोट्या पळ्या मी तेल घातलेलं आहे. तर त्यामध्येच मी अर्धा अर्धा चमचा इथे हळद घातलेली आहे आणि एक चमचा मी घरगुती लाल तिखट घातलेला आहे आणि अर्धा चमचा इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता लो फ्लेमवर हे मसाले आपल्याला एक मिनटं परतून घ्यायचे आहेत. मसाले खाली लागू नयेत म्हणून मी गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि पटकन यामध्ये आपण वाटण घालून घ्यायचं आहे. आता हे वाटण सगळं घालून घ्यायचं आणि यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता हे मिक्स करून घेतलेलं आहे वाटण मी. आता याच्यामध्येच मी चवीनुसार मीठ घालून घेते. बघा आपण मटकी शिजताना मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने मीठ घालाय मीठ घालायचं. इथे अर्धा चमचा मी मीठ घालून घेतलेला आहे. असं मसाला भाजताना मीठ घातलं की छान चव लागते बघा, आणि मसाले पण छान असे भाजले जातात. बघा तेल सुटेपर्यंत हे मसाले मी छान असे परतून घेतलेले आहे. तेल छान असं सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता त्याच्यामध्येच आपण जी शिजलेली मटकी आहे ती घालून घ्यायची आहे. इथे बघा शिजलेली मटकी आणि ते पाणी सगळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे इथे बघा. आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जसं घट्ट पातळ हवे तशी तुम्ही भाजी बनवू शकता. हे थोडंसं दाटसर वाटते त्यामुळे मी याच्यामध्ये अजून पाणी घालणार आहे, पण पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. ज्या भांड्यात आपण मटकी काढून घेतली होती त्याच भांड्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि मी ते पाणी याच्यामध्ये घालून घेते. बघा तिथे तुमच्या अंदाजनेच तुम्ही पाणी घाला, तुम्हाला घट्ट पातळ भाजी कशी हवी तशी, पण पाणी गरमच घाला. आता याला उकळी काढून घ्यायची आहे. छान अशी उकळी आलेली आहे. आता मी झाकण ठेवून पाच मिनटं मटकी मसाल्यांबरोबर शिजवून घेणार आहे. इथे मी झाकण ठेवलेलं आहे. बघा पाच मिनिटांनंतर इथे मी झाकण काढलेलं आहे आणि छान अशी आपल्या भाजीला तर्री आलेले आहे. बघा मस्त अशी मटकी मसाल्यांबरोबर छान अशी शिजलेली आहे. मस्त असे भाजी तयार झालेली आहे बघा. आणि तुम्हाला जरी आत्ता पातळ वाटत असली तरी पण ही थोडीशी थंड झाली का अजून दाटसर होते बघा. आणि मस्त चवीची भाजी ही होते आणि छान झालेली आहे बघा मस्त अशी. सगळं सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर घालून घेतलेली आहे बघा मस्त. तुम्ही बघ बघ बघू शकता आपली भाजी किती छान झालेली आहे बघा. एकदम भन्नाट अशी चवीची ही भाजी बनते. मटणापेक्षाही एकदम मस्त चविष्ट अशी ही भाजी होते आणि झटपट आणि मस्त घरच्या घरी छान अशी होते बघा. तुम्हाला बघूनच कळत असेल किती मस्त झालेले आहे बघा. आणि ही थोडीशी थंड झाली की कोमट झाली की अजून दाटसर होते, मस्त होते बघा. तुम्ही ही चपाती बरोबर, भाकरी बरोबर, भाताबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. मस्त अशी होते. आणि तुम्ही या पद्धतीने एकदा बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुम्ही पण या पद्धतीने मटकीची रस्सा भाजी बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.